अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही शुभ योग बनत आहे. मित्रांनो, ह्या पाच राशींची लॉटरी लागणार आहे. यांना चांगले प्रसन्न, हा प्रसन्न दिवस यांना जाणार आहे. मित्रांनो, बघूया या राशी कोणत्या आहेत त्या. चंद्राच्या कन्या राशीत भ्रमण होणार आहे. या दिवशी गणेश संकष्ट चतुर्थी आहे. या तिथीला उपवास केला जातो. यावेळेस गणेशाचे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी साप्ताहिक योग, शुभ योग आणि पूर्व फाल्गुन नक्षत्र शुभ योग होत आहे. यामुळे संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अधिक वाढले आहे. यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार या पाच राशीच्या लोकांना शुभ योगाचे पूर्ण फायदा होईल. येथे आपण ह्या पाच राशींबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचे देवावर अटूट आत्मविश्वास वाढला आहे. संपत्तीच्या बाबतीत लाभ होणार आहे. यांना मनोरंजनाची साधने मिळतील. व्यवसायात लाभाचे मार्ग मोकळे होतील. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना जुन्या वादातून आराम मिळेल. यांची नवीन संधी मिळतील. नोकरी व्यवसायात यांना लाभ होईल. जवळच्या लोकांचे विचार मतभेद मिळतील. प्रवासाची शक्यता आहे. मित्रांनो, पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमच्या कामात यशाचे मार्ग खुले होतील. स्पर्धा परीक्षामध्ये यश तुम्हाला येईल. लाभाची नवीन संधी तुम्हाला मिळतील. अनुभवी लोकांचे सहकार्य तुम्हाला मिळेल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना आजचा दिवस शुभ आणि फलदायक राहील. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. मान सन्मान वाढेल. तब्येतीत सुधारणा वाढेल. उत्पादनाची स्तोत्र वाढेल. मीन राशीच्या लोकांना पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात प्रगती, नवीन संधी मिळेल. अडकलेला पैसा मिळेल. धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करू शकाल. ज्येष्ठांकडून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. ज्येष्ठ माणसांकडून आशीर्वाद मिळेल, म्हणजे मोठ्यांकडून तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.